लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या अठरा मेच्या महासंगम भागामध्ये जबरदस्त घडामोडी घडताना दिसणार आहेत आणि चांदेकरांचा शाप हा कला आणि अद्वैत यांच्यामुळेच मिटणार आणि आबा संगीता या दोघांनी मिळून आता जबरदस्त प्लॅन करत कला आणि अद्वैत यांच्या मुलाबाळांचं सुद्धा आता कसं प्लॅनिंग केलंय सगळं सगळं पाहूया. इकडे साखरगावला देवी आईच्या उत्सवासाठी आता सगळेजण निघालेले असतात. सगळेजण एकत्र प्लॅनिंग करून निघालेले असताना अर्जुन सायली इकडे पिकअप करणार असतात आणि अद्वैतला. मग अद्वैत त्यांच्यासोबत येतो आणि त्याच वेळेला अर्जुन म्हणतो चल लवकर गाडीत बस, आपल्याला कलाला पिकअप करायचं आहे ना. यावरती आता इकडे अद्वैत सांगतो करायचं तर आहे पण ती या सगळ्यामध्ये येईल ना. यावरती का इकडे सायली सांगायला लागते तुम्ही माझ्या मैत्रिणीला ओळखत नाही, माझी मैत्रीण गरीब गाय आहे बिचारी. यावरती अद्वैत म्हणतो गरीब गाय शिंगवाली, मला विचारा ना ती काय आहे ते. सायली म्हणते आपल्याला सोबत जायचं आहे की नाही की भांडणं करायची आहेत. अद्वैत म्हणतो नाही नाही जायचं आहे. मग आता इकडे तोपर्यंत कला निघालेली असते. संगीता तिला सांगते हे बघ बसमध्ये अनोळखी माणसांसोबत बोलू नकोस, कुणाने काही दिलेलं खाऊ नकोस, तुझं तुझं तू खा, कुणाला आपला पत्ता देऊ नको, खिडकीतनं हात बाहेर काढू नको. कला म्हणते आई मी लहान आहे का, काय सांगतेस तू मला. यावरती मग आता सांगायला लागते इकडे संगीता मग काय तुझं लक्ष नसतं आणि तू या सगळ्यामध्ये आता लहान मुलावानीच करतेस. हे बघ एक काम कर, नीटपणे जायचं, नीटपणे फो-, फोन कर मला आणि नीटपणे ये घरी, असं म्हणत संगीता कलाला इन्स्ट्रक्शन देत असते. त्याच वेळेला तिकडे आता अद्वैत तिला न्यायला येतो. तोपर्यंत मानसी आणि ऋषिकेश हे इकडे आता जानकी ऋषिकेश मानसीला घेतात. मानसी सांगत असते मी फक्त माझ्या बाबांच्या इच्छेखातर या इकडे नैवेद्याचा महा महानैवेद्य अर्पण करण्यासाठी येते आहे, असं म्हणत ती आता ऋषिकेश आणि जानकीच्या गाडीत बसते. इकडे तोपर्यंत कलाला न्यायला अद्वैत आलेला बघून कला चिडते, तुम्ही इथे काही याची तुला इकडे गरज नाहीये, मी अजिबात येणार नाहीये तुझ्यासोबत, असं म्हटल्यावरती अद्वैत म्हणतो मी नाही आलेलो आहे, अर्जुन आणि सायली आलेले आहेत आणि ते तुला न्यायला आलेत. संगीता म्हणते ते आलेत ना ते, तर गपचूपपणे जा की, गपचूपपणे त्यांच्यासोबत निघ, जास्त टिव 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 नुसती करत बसेल काहीतरी, असं म्हणत संगीता तिच्यावरती खूपच चिडते आणि चिडून तिला या सगळ्यामध्ये आता ताबडतोब त्यांच्यासोबत जायचंय, जावई बापू न्यायला आलेत ना, असं दमदाटी करून सांगते. मग कलाचा नाईलाज होतो. कला या सगळ्यामध्ये आता, अ, ते हातामधली पिशवी देते आणि त्यानंतर अर्जुन सायलीच्या इथे येते. रू आता गाडीमध्ये बसल्यावरती दोघं जण चिडतात, हा इकडे नको तो तिकडे नको. यावरती आता इकडे अर्जुन सांगतो हे बघा तुम्ही दोघांनी शांत बसा, या सगळ्यामध्ये आता तुम्ही दोघं जण एकमेकांशी बोलू नका, एकमेकांशी न बोलता इकडे तिकडे तोंड करत तुम्ही आता हे करा, असं म्हटल्यावरती मग मात्र दोघं जण एकमेकांकडे न पाहता गाडी चालवत असतात आणि तोपर्यंत इकडे आता, अ, ऋषिकेश जानकी यांची गाडी थांबते तेजसला घ्यायला. ज्या वेळेला तेजसला घेण्यासाठी गाडी थांबते आणि त्याच वेळेला आता इकडे तेजस कारमध्ये बसल्यावरती मानसी म्हणते, हे हे इथे असतील तर मी गाडीत बसणार नाहीये. त्यावरती जानकी म्हणते, अगं असं काय करतेस, ते असतील तर तुला काय प्रॉब्लेम आहे, तू कशाला या सगळ्यामध्ये आता उगाचच हे करते, तसंही मानसी तुझ्याशी बोलत नाहीयेस ना, मग कशाला उगाचच त्यांच्यासोबत हे करतेस, दोघांनी दोन साईडला तोंड करून बसा. पण मानसी ऐकायला तयार नसते. मानसी सांगते, हे असतील तर मी या गाडीत बसणार नाही, मी उतरते. यावरती तेजस सांगतो, नको, मानसी उतरण्याच्या ऐवजी मी गाडीतून उतरतो, असं म्हणत तो आता गाडीतून उतरायला लागतो. त्यावरती मानसीला आता इकडे जानकी सांगायला लागते, मानसी अगं असं काय करतेस, आता ते कुठे येतील, म्हणजे ते इकडून आता साखरगावला कसे काय येतील. यावरती मग मानसी म्हणते, जानकी वहिनी तुम्ही मागे या आणि आता ह्यांना पुढे पाठवा. जानकी म्हणते, ठीक आहे बाई, मी मागे येते, असं म्हणत जानकी मागच्या सीटवरती येते, तेजस पुढच्या सीटवरती येतो आणि आता दोघं जण जागा एक्सचेंज करतात आणि एक्सचेंज करून जागा आता दोघं जण बसतात. बरं, हे सगळं चालू असताना मग आता इकडे चौघं जण निघतात. त्याच वेळेला फोन येतो रोहिणीला. रोहिणीला फोन करून गायत्री सांगते, तुला माहिती आहे का तुमच्या घरचे दोघं जण म्हणजे कला आणि अद्वैत आणि इकडून मानसी आणि तेजस हे दोघं जण हे निघालेले आहेत साखरगावला कवड्यांची माळ अर्पण करायला. कवड्यांची माळ अर्पण झाली तर त्यांचा हेतू सफल होईल आणि मग मात्र आपल्याला काहीच करता येणार नाही. त्यासाठी काहीतरी लवकरात लवकर आपल्याला नियोजन करायलाच पाहिजे. यावरती रोहिणी सांगते, ठीक आहे, मी निघते इकडून आणि तू सुद्धा तिकडून निघ, आपण लवकरात लवकर त्या ठिकाणी पोहोचूया आणि त्यांचं हे कसं पूर्ण होणार नाही याबद्दलचं आपण आता पूर्णपणे हे करूया. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सगळी चर्चा होते आणि फायनली ठरतं की काहीही झालं तरीसुद्धा आता इकडे त्या गावाला जायचं. तोपर्यंत एका ठिकाणी ऋषिकेश आणि अर्जुन हे दोघं जण भेटतात. ऋषिकेश आणि अर्जुन एकमेकांना सांगतात, बरं झालं इथपर्यंत तरी आपण यांना घेऊन आलो, नाहीतर काही खरं नव्हतं. यावरती मग आता अर्जुन सांगतो, चल चल पुढचं नाटक सुरू करायचं ना ऋषिकेश, असं म्हणत दोघांची पुढची नाटकं सुरू होतात. आणि आता जानकी म्हणते, या सायली तुम्ही पण इथे आलात. यावरती अर्जुन म्हणतो, आमची गाडी बंद पडली. ऋषिकेश म्हणतो, काय योगायोग आहे, माझी सुद्धा गाडी इथेच बंद पडली. आता मात्र या कला आणि मानसीला कळत नाही गाड्या कशा ह्यांच्या एकाच वेळेला बंद पडल्या. मग त्यावरती इकडे आता अर्जुन सांगायला लागतो, काही नाही, आत्ता ना थोड्याच वेळात इकडून येईल बस, बस आली की आपण बसने जाऊया काय, असं म्हटल्यावरती आता इकडे सगळेजण बसची वाट पाहत असतात. अद्वैत म्हणतो बस नाही. यावरती आता अर्जुन सांगायला लागते, अरे बसशिवाय आपल्याला कोणताही पर्याय नाहीये. मग सगळेजण ज्या वेळेला बसची वाट पाहतात, बस जेव्हा येते तेव्हा खचाखच भरलेली असते. ते बघून जरा त्यांना धक्काच बसतो. तोपर्यंत संगीता आबाजीरावांना फोन करते आणि आबाजीरावांना फोन करून सांगते, आबाजीराव आपण केलेला सगळा प्लॅन यशस्वी झालाय बरं का, गुड न्यूज आहे गुड न्यूज.
यावरती आबा म्हणतात म्हणजे म्हणजे कला आणि अद्वैत यांच्या येणाऱ्या पोरांची आता मला स्वप्न बघायला हरकत नाही ना. यावरती संगीता म्हणते शंभर टक्के शंभर टक्के स्वप्न बघायला तुम्हाला काही हरकतच नाहीये असं म्हणत मग मात्र संगीता या सगळ्यामध्ये आता आबांना या गोष्टी सांगत असते आणि दोघं खूप खुश होतात. इकडे बस येते पण बस इतकी पॅक असते की या सगळ्यामध्ये जागाच नसते. तिकडेच आता गायत्री विनोदला वेश बदलून घेऊन आलेली असते आणि त्याच वेळेला सगळेजण बसमध्ये बसायला निघत असताना विनोद म्हणतो ऍक्टिंग बरोबर आहे ना माझी? गायत्री म्हणते ओव्हर ऍक्टिंग करू नको असं म्हणत मग मात्र फायनली दोघं जण आता इकडे बसमध्ये बसायला निघायचेपर्यंत या चौघांचं बोलणंच चालू असतं. तोपर्यंत बसमध्ये सगळी मंडळी वरती चढतात, बस फुल. आणि त्यानंतर अर्जुन म्हणतो जागाच नाहीये. अर्जुन नाटक करतो, स्टँडिंगची जागा असते पण अर्जुन सांगतो जागाच नाहीये, तुम्हाला चौघांना टबवरती बसायला लागेल असं म्हटल्यावरती आता इकडे मानसी, कला, ते तेजस आणि अद्वैत हे चौघजण टपावरती बसतात. इकडे आता सांगायला लागतो ऋषिकेश चला चला सोडा रे गाडी असं म्हणत गाडी सोडली जाते. इकडे मानसी तोंड वाकडं करून बसलेली असते आणि तिला सारखा धक्का लागत असतो तेजसचा. ती कलाला म्हणते कला तू पुढे ये ना, मला ना ह्यांचा सारखा धक्का लागतोय. यावरती मग आता कला सांगायला लागते अगं आत्ता जर का चालत्या गाडीमध्ये आपण उठलो ना तर मात्र या सगळ्यामध्ये खूप मोठी गडबड होईल आणि गडबड झाल्यावरती मग आपल्याला काहीच करता येणार नाहीये. आणि त्याचमुळे आता इकडे कला सांगते थांब गाडी जरा थांबू दे, मग आपण जागा एक्सचेंज करू. पण गाडी काही थांबत नाही, ती डायरेक्ट जाऊन साखरगावला गाडी आता थांबणार असते. त्यामुळे आता मानसीला तेजसच्या बाजूला बसण्याशिवाय कोणताही पर्याय नसतो आणि आता तेजसकडे ती रागारागात पाहत असते. हे सगळं चालू असताना आता इकडे मागे बसलेले सगळे पॅसेंजर असतात जे ह्या चौ चौघांच्या मागे बसलेले असतात ते आता तिकडे मोठ्या मोठ्यानी गाणं बोलायला लागतात. ज्या वेळेला ते मोठ्या मोठ्यानी गाणं बोलायला लागतात आणि त्याच वेळेला इकडे आता कला आणि मानसी ह्या दोघी जणी चिडलेल्या असतात आणि त्या आता अद्वैत आणि तेजस यांच्याकडे पाठ करून बसलेल्या असतात. हे सगळं चालू असताना आता इकडे तोपर्यंत नैना सुद्धा आलेली असते रोहिणीसोबत वेश बदलून. नैना आणि रोहिणी वेश बदलून आलेल्या असतात आणि आता बराच वेळ उन्हामध्ये बसल्यावरती नैना म्हणते तुमच्या त्या मैत्रिणीला फोन करा ना, त्या मैत्रिणीला कॉल करून ती कुठपर्यंत आले, तिचं काय चाललंय हे फोन करून जर का तुम्ही विचारलं तर या सगळ्यामध्ये आता आपल्याला सोपं पडेल ना पुढे जायला. मग रोहिणी लगेच गायत्रीला कॉल करते, हा कुठे आहेस तू? यावरती गायत्री म्हणते मी साखरगावला पोहोचले, तुम्ही सुद्धा डायरेक्ट तिकडेच पोचा. हे चौघजण तिथपर्यंत पोहोचण्यामध्ये यशस्वी झालेले आहेत असं म्हटल्यावरती मग आता इकडे सगळेजण तिथे पोहोचतात आणि त्यानंतर आता इकडे चौघांना इकडे कला सांगायला लागते की आम्हाला आता नैवेद्य आणि मुकुट बनवायचा आहे. त्यावरती अर्जुन आणि सायली सांगतात हो, या देवाच्या मंदिरामध्ये पुजारी सांगतील आपल्याला कुठे काय करायचं ते, चला आपण पुजाऱ्यांना जाऊन भेटूया आणि कवड्याची माळ सुद्धा अर्पण करायची आहे ना, असं म्हणत मग आता इकडे सगळं हे चालू असताना चौघजण हे आता म्हणजे रोहिणी, नैना, विनोद आणि गायत्री हे चौघं भेटतात आणि त्या चौघांचं प्लॅनिंग चालू असतं की काहीही झालं तरी सुद्धा कवड्याची माळ ही अर्पण करू द्यायचीच नाहीये असं म्हटल्यावरती आता इकडे प्लॅनिंग सुरू होतं. आणि त्यानंतर मग आता देवाच्या इकडे ज्या वेळेला हे दोघी जणी जातात, देवी आईच्या इकडे नमस्कार करतात आणि त्याच वेळेला जानकी सांगायला लागते, गुरुजी आमची कला चांदेकर हिला आता देवीचा मुकुट बनवण्याचा मान मिळालाय, तर मानसी संपतरावांची मुलगी आणि हिला न कवठाची बर्फी बनवण्याचा मान मिळालेला आहे. त्यावरती गुरुजी म्हणतात ठीक आहे, आधी तुमच्या दोघींच्या हातून मानाची पूजा करून घेऊया आणि त्यानंतर तुम्ही दोघी जणी हे बनवण्यासाठी निघून जा असं म्हणत मग आता इकडे गुरुजी या दोघींना ते बनवण्यासाठी निघून जायला सांगतात. तोपर्यंत दोघी जणी आता इकडे येतात आणि गुरुजी म्हणतात हे काय मानाची पूजा आहे ही, मानाची पूजा तुम्ही अशीच थोडी करणार आहात, मानाच्या पूजेसाठी तुम्हाला या सगळ्यामध्ये आता दोघांना एकत्र जोडीने पूजा करायला लागेल, अशी पूजा करून नाही चालणार असं म्हटल्यावरती मग आता इकडे मानसी सांगायला लागते मी एकटीच आलेली आहे असं म्हटल्यावरती मग आता गुरुजींचा नाईलाज होतो. गुरुजी म्हणतात ठीक आहे, एकटी तर एकटी, तुम्ही एकटीने पूजा करून घ्या असं म्हणत मग मात्र गुरुजी आता मानसीला पूजा करायला सांगतात. इकडे तेजस हे सगळं पाहत असतो, पण मानसीचा रागच इतका असतो की मानसी या सगळ्यामध्ये तेजसला पूजेमध्ये सहभागी सुद्धा आता करून घ्यायला तयार नसते. हे सगळं चालू असतं. इकडे आता तेजस प्रार्थना करत असतो की काहीही झालं तरी लकी चामना या सगळ्यामध्ये आता बुद्धी दे देवा आणि माझं जे काही चुकलंय ते सगळं सगळं आता मला सावरण्याची शक्ती दे. या सगळ्यामध्ये मी काही ज्या चुका केल्यात त्याच्यामुळे लकी चामना जो त्रास होतोय तो त्रास त्यांना नको होऊ दे. आणि कला इकडे प्रार्थना करत असते, माझ्या हातून व्यवस्थितरित्या मुकुट बनवला जाऊ दे आणि काहीही झालं तरी सुद्धा हा मुकुट अर्पण करण्याचा जो मान तू मला मिळवून दिलास त्यासाठी तुझे जितके आभार मानू तितके कमी आहेत. इकडे आता मानसी पूजा करत असते की काहीही झालं तरी मी फक्त ही पूजा माझ्या वडिलांसाठीच करती आहे, माझ्या वडिलांच्या इच्छेखातर मी ही पूजा करायला आलेली आहे. तिचा तेजस्वाचा राग जराही कमी झालेला नसतो. इकडे गायत्री सांगत असते करा करा, तुम्हाला जे काही पूजन करायचंय, नमन करायचंय, सगळं सगळं करून घ्या, पण तुमचं पूजन, तुमच्या इच्छा या पूर्ण होणार नाहीत याची गॅरंटी माझी असं म्हणत गायत्रीच्या डोक्यामध्ये आता इकडे फक्त फक्त कारस्थानं चालू असतात. तोपर्यंत गुरुजी सांगतात ठीक आहे कल्पना मावशी तुम्ही इकडे या आणि या दोघींना जागा दाखवून द्या. म्हणजे आता यांना एकीला मुकुट बनवण्यासाठी आणि एकीला बर्फी बनवण्यासाठी जे काही सामान लागेल ते सगळं सगळं सामान आता द्या. ह्या दोघी जणी जेव्हा कल्पना मावशींसोबत निघून जातात तेव्हा अद्वैत आणि तेजस येतात आणि गुरुजी ही कवड्यांची माळ आम्हाला अर्पण करायची आहे. गुरुजी म्हणतात हे बघा ही कवड्यांची माळ तुम्हाला आत्ता अर्पण करता येणार नाहीये, तुम्ही हिचं सध्या पूजन करून घ्या, पण त्यानंतर कवड्यांची माळ आता अर्पण करण्यासाठी थोड्या वेळात या, असं म्हणत गुरुजी त्या दोघांच्या कवड्यांच्या माळीचं पूजन करतात आणि त्यानंतर दोघं जण कवड्याच्या माळीचं पूजन करून आपल्या मनातली इच्छा आता सांगतात. हे सगळं चालू असताना इकडे कला आणि मानसी ह्या दोघी जणी बाहेर येतात आणि किती इथलं वातावरण सुंदर आहे ना, या वातावरणामध्ये मन अगदी हरखून जायला होतं असं म्हणत कला आणि मानसी दोघी जणी कल्पना मावशी ज्या ठिकाणी आता सांगतात की इथे तुम्हाला पूजन करायचं आहे त्या ठिकाणी पूजनासाठी येतात. हे सगळं चालू असताना कला सांगते मी खरं सांगू का तर मला इकडे खरं तर यायचं नव्हतं, मी या सगळ्यामध्ये आता इथे येणारच नव्हते, पण पण ना आता इकडे आल्यावरती मला असं वाटते की इथलं वातावरण खूपच पॉझिटिव्ह आहे आणि या पॉझिटिव्ह वातावरणामध्ये आपल्याला खूपच छानपणे आता हे सगळं करता येईल. तोपर्यंत कला आणि मानसी ह्या दोघीजणी त्यांचे त्यांचे वस्तू बनवायला निघतात. तोपर्यंत तेजस आणि आता इकडे अद्वैत आपली लगेज ठेवतात आणि या दोघींना मदत करण्यासाठी त्यांच्या इकडे येतात. पण दोघींना त्यांची मदत अजिबात नको असते आणि मानसी तिची कवठाची बर्फ बर्फी तर कला तिचा मुकुट बनवायला सुरुवात करते. अद्वैत म्हणतो काय करायचं, चल ना यांना मदत करायला जाऊया. यावरती तेजस म्हणतो आपली तर इच्छा आहे रे मदत करायला जायची, पण त्या आपल्याला मदत करून देतील का? यावरती इकडे अद्वैत म्हणतो चल तर प्रयत्न तर करून बघूया, नाही म्हटलं तर नाही असं म्हणत अद्वैत तिकडे लुडबुड करायला येतो. हा मणी इकडे लाव, हा मोती तिकडे लाव असं म्हणत मग मात्र आता मुद्दामच अद्वैत तिला हे कर ते कर असं सांगत असतो. इकडे तोचपर्यंत तेजस येतो आणि तो सुद्धा मानसीला गुळ कापून देऊ का, हे करू का. मानसी इतकी चिडते की तिथे असलेला माईक आपल्या हातात घेते आणि ती सांगते कृपया आम्हाला इथे त्रास दिला जातोय, यांना आत्ताच्या आत्ता इथून बाहेर जायला सांगाल का असं म्हणत मग आता तेजस आणि इकडे अद्वैत या दोघांचाही नाईलाज होतो, त्यांना ते बाहेर पडण्यापलीकडे पर्यायच नसतो. मग दोघं जण बाहेर पडतात. तोपर्यंत ह्या चा चांडाळ चौकडीचा विषय चालू असतो, काय करायचं, कवठाची बर्फी कशी फेल करायची. त्यावरती आता इकडे सांगायला लागतो लगेचच विनोद की मी ना त्याच्यात जाऊन तिखट टाकतो, तिखट तिखट टाकल्यावरती कवटाची बर्फी पूर्णपणे तिखटमय होईल आणि मग मात्र आपल्याला खाण्यासाठी त्यांना काही म्हणजे पूर्णपणे प्रसादच फेल जाईल ना असं म्हटल्यावरती मग आता इकडे लगेचच मानसीच्या कळशीमधलं पाणी पण संपलेलं असतं. कळशीमधलं पाणी संपल्यामुळे मानसी ती कळशी घेऊन निघते आणि आता ते पाणी आणण्यासाठी जाते. तोपर्यंत इकडे आता विनोद तिखटाची पुडी घेऊन मानसीच्या इथे तिखट टाकायला जातो, म्हणजे मानसीच्या कवठाच्या बर्फीमध्ये तिखट टाकण्यासाठी जातो. ज्या वेळेला कवठाच्या बर्फीमध्ये तिखट टाकायला जातो त्याच वेळेला जेव्हा तो तिखट टाकणार पण त्याच वेळेला आता तिकडे तेजस येतो. तेजस येतो आणि तेजस या सगळ्यामध्ये आता त्याला अडवतो. ज्या वेळेला तेजस अडवतो म्हणजे तेजस त्याला आता हातच धरतो आणि अहो बाबा पडाल की पडाल की खाली, काय करताय तुम्ही असं म्हणत तेजस या सगळ्यामध्ये त्याचा हात धरून त्यांना आता सावरत असतो. आणि काय बाबा काय करताय तुम्ही, कुंकू समजून तुम्ही तिखटाची पुडी घेऊन आलात. यावरती विनोद म्हणतो नाही नाही तिखटच घेऊन आलोय, भाजीमध्ये टाकण्यासाठी तिखट हवे ना. यावरती आता तेजस सांगायला लागतो बाबा अहो इथे भाजी नाही बनत आहे, इथे प्रसादाची बर्फी बनते बर्फी. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे तो सांगायला लागतो अच्छा बर्फी बनते का, आणि मग तो तिकडून निघून जातो. तोपर्यंत मानसी तिकडे येते आणि काय गरज आहे तुम्हाला इकडे येण्याची असं आता ओरडून सांगायला लागते. त्यावरती तो सांगतो अगं मी काही मुद्दाम नाही आलेलो आहे, मी तुम्हाला मदत करायला आलोय. त्यावरती मानसी अधिकच चिडते आणि चिडलेली मानसी या सगळ्यामध्ये आता सांगायला लागते मी म्हटलं ना मला तुमच्या मदतीची काही काही गरज नाहीये, आत्ताच्या आत्ता इथून निघून जा, राष्ट्रहित तुम्हाला कळत नाहीये का असं म्हणत मग मात्र ती चिडते आणि तेजसला तिकडून पाठवून देते. काय करायचं काय करायचं या गडबडीमध्ये जेव्हा आता तेजस असतो तेव्हा त्याच्या हातून गूळ बरोबर त्या ह्याच्यात पडतो आणि दोघं जण दोघं जण मस्तपैकी छान एकमेकांच्या मदतीने कवठाची बर्फी बनवतात सुद्धा. दोघांच्या हातून आता कवठाची बर्फी बनली जाते आणि मग मात्र आता देवी आईने तिचा प्रसाद दोघांच्या हातून पूर्ण सुद्धा करून घेतलेला असतो. मानसीची चिडचिड होत असते पण तिला समजत नसतं की देवी आईच्या मनात काय आहे आणि आपण या सगळ्यामध्ये आता निमित्त मात्र आहोत. हे सगळं चालू असताना मग आता इकडे आता विनोदचा प्लॅन फ्लॉप झाल्यामुळे गायत्री चिडते आणि खाल्लीस ना माती, झाली माती खाऊन बरं झालं, तुला न माती खाण्याशिवाय दुसरं काही येतच नाही. यावरती आता इकडे रोहिणी सांगते एक तर प्लॅन फेल झाला, दुसऱ्या प्लॅनचं काय? यावरती नैना म्हणते दुसरा प्लॅन मी करते. आणि तोपर्यंत पाहतात तर काय, मानसी कवठाची बर्फी करत असताना इकडे आता काहीतरी कामानिमित्त तिला काही वस्तू कमी पडते आणि ती आणण्यासाठी तिला जायचं असतं. म्हणून ती कलाला सांगते कला एक काम करशील का, फक्त हा पाक तू ढवळत राहा, ह्याच्यामध्ये ना फक्त पाक खाली लागू देऊ नकोस की झालं. असं म्हटल्यावर ती कला म्हणते ठीक आहे मानसी तू ये तुझं काम करून. असं म्हणत ती आता मानसीला मदत म्हणून तो पाक हलवायला लागते. त्याच वेळेला मग आता नैना म्हणते आता मी बघा काय करते ती. यावरती तिला आता रोहिणी सांगते हे बघ एक काम कर, ती कला ना कोणत्याही प्रकारचा मुटुक मुकुट बनवायच्या लायकीची नाही राहिली पाहिजे, असं सगळं तू करून टाक. असं म्हणत मग मात्र ती आता तिकडून निघून जाते आणि आता इकडे येते आणि म्हणते मला जरा साखर पाहिजे असं नैना कलाला सांगते. कला सांगते साखर हवे का तुम्हाला, थांबा हा मी तुम्हाला साखर देते असं म्हणत नैना आता साखर घेण्यासाठी कलाकडे येते आणि कला साखरेचा डबा द्यायला ज्या वेळेला त्यांना जाते तर नैना सांगते नाही मी घेते, म्हणून नैना स्वतःच साखरेचा डबा घ्यायला जाते आणि कलाला धक्का देते. धक्का दिल्यावरती कलाचा हात आता त्या पूर्णपणे कढईच्या आतमध्ये जाऊन पाकामध्ये बुडणार, तितक्यात तिथे अद्वैत येतो आणि कलाला सावरतो आणि त्याच वेळेला म्हणतो का खरे खरे काय करतेस तू, आणि तरीसुद्धा पाकाच्या आत हात जायच्या ऐवजी थोडासा त्या पातेल्याला हात लागतो आणि तिचा हात भाजतो, तिला चटका लागतो. यावरती अद्वैत म्हणतो ओ बाबा कुठे चाललात तुम्ही, काय करत होतात तुम्ही? यावरती नैना म्हणते सॉरी सॉरी. त्यावरती अद्वैत म्हणतो तुम्हाला तर लागलं नाहीये ना? यावरती म्हणते सॉरी. अद्वैतला संशय येतो काय चाललंय, म्हणजे हा माणूस इकडे आला काय, सॉरी काय बोलतोय, निघून काय जातोय, नक्की याच्या मनात तरी काय चाललंय. अद्वैतला जरा शंकाच येते, पण तोपर्यंत कलाच्या हाताला किती लागले किती भाजले हे पाहण्यासाठी तो आता मागे वळतो, तोपर्यंत नैना तिकडून निघून जाते आणि त्यावरती कला सांगते बस झालं हं, माझा हात नाही भाजलेला आहे. त्यावरती अद्वैत म्हणतो पण आता मुकुट कसा बनवशील तू? आणि पुढील भागामध्ये अद्वैत कलाला मुकुट बनवायला मदत पण करणार. त्यानंतर कलाच्या सोबत अशी काही ट्रिक खेळणार आहे की कलाला चांदेकर निवासामध्ये परत यावं लागणार. आता कलाला चांदेकर निवासात परत येण्यासाठी अद्वैत वकिलांची कशी मदत घेणार, सगळं सगळं महासंगम भाग दोन मध्ये पाहू.